आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल 120 रुपयात साडी, 200 रुपयात खादी शर्ट, 250 रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, 500 रुपयात दोन खादी कुर्ती, 250 रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, 100 रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. 20 जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत. कोकणगाव ते HAL दरम्यान पोलीस चौकीसमोरील महामार्गाचं पंक्चर मृत्यूचा सापळा ठरतोय. गेल्या 3 वर्षात या ब्लॅक स्पॉटवर 31 अपघात घडलेत. यामध्ये 18 प्रवाशांचा जीव गेलाय, तर 27 जण जखमी झालेत. गोंदे ते शिरवाडे दरम्यानचा मुंबई आग्रा महामार्ग उभारणीत गेल्या 15 वर्षात अनेक त्रुटी समोर येत आहेत. अनेक ठिकाणी अपघातस्थळ म्हणून उद्याला आली आहेत. असाच कोकणगाव परिसरातील हा पंक्चर जीवघेणा ठरतोय. महामार्ग प्राधिकरणानं उपाययोजना करण्याची मागणी माजी पंचायत समिती सदस्य अनिल बोरस्ते यांनी केली. महामार्ग उभारणीमध्ये भविष्याचा वेध न घेतला गेल्यानं अनेक दोष राहिलेत. अनेकदा नागरिकांनी आंदोलन केल्यानंतर पिंपळगाव, कोकणगाव, ओझर, जत्रा हॉटेल ते उड्डाणपूल उभारला गेला. तरी अजूनही 10वा मैल कोकणगाव पोलीस चौकी समोरील पंक्चर, आहेरगाव पाचोरे वणी फाटा, शिरवाडे वणी चौफुली तसेच सदोष पद्धतीनं महामार्गाची रचना केली गेली. यामुळे सर्वाधिक महागडा टोल भरूनही नागरिकांना या अपघात स्थळावर जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. हा पंक्चर डेंजर झोन असल्याचं अपघाताच्या माहितीवरून समोर आलंय. या ठिकाणी 18 जीव गेलेत. महामार्ग प्राधिकरणानं येथे भुयारी मार्ग किंवा छोटा उड्डाणपूल उभारावा. अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी रिफ्लेक्टर, गतिरोधक, झेब्रा क्रॉसिंग अशा उपाययोजना तात्काळ कराव्यात, अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य अनिल बोरस्ते यांनी केली आहे. Baswant NH-3 Digital, Sakore, Ozar Megh.